पोलीस अधिकारी आत्ता भेटले की साहेब आम्ही ह्या इथनं शिकून गेलोय, ह्या इथनं आम्ही मोठे झालोय. असे अनेक कुटुंब ह्या संस्थेतून मोठी झालेली आहेत. आणि आपण म्हणतो की चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी
ravindra dhangekar हे मंदिरात जाऊन भेटून आले, दर्शन घेऊन आले आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेत आहेत.
असतो. म्हणजे कुणी चोरी केली त्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी असतो. आता रिकव्हरी झालेली आहे, रिकव्हरी आता होईल. आता फक्त सजा कोणाला करायची त्याची विनंती आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना करू, कारण महाराष्ट्र राज्य त्यांच्या हातात आहे. जे जे ह्या चोरीमध्ये होते त्यांना काय काय शासन करायचं. दुसरा अंक आता संपन आणि तिसऱ्या अंकात मला तर बोलायचं आहे, पण ते आज बोलणार नाही. मला महाराजांनी जे उपदेश दिले, जे सूचना केल्या त्यांचा मी आदर ठेवलाय. नाहीतर रवी धंगेकर हा ठरलेलं आंदोलन कधी बंद करत नाही. एका स्वामींनी जेव्हा उपदेश केला त्यामुळं आणि त्यांची तडफड बघून 1 तारखेला मी त्यांच्याबरोबर जे ते सांगतील त्या आंदोलनात मी बसणार आहे. आपण आणि प्रामुख्यानं म्हणजे आता तुम्ही हे सर्व जी प्रसार माध्यम आहे यांनी हा आवाज उठवला आहे आणि आम्हाला ताकद रात्री 2 वाजेपर्यंत मला उठवत होता, म्हणून तुमच्या मनापासून आभार का मानतो. तर एक ज्वलंत कार्यकर्त्याला तुम्ही ताकद दिली आणि त्याला झोपून नाही दिला, आणि ते झोपून नाही दिल्यामुळे हे सगळं समाजाला परत मिळतं. ह्याला पूर्णपणे हे प्रसार माध्यमांची ताकद आहे. आणि ज्या वेळेला प्रसार माध्यम उतरतं तेव्हा देशातल्या दिल्लीत बी तो आवाज जातो, तो आवाज दिल्लीत गेलेला आणि दिल्लीतला आवाज खाली आलेला आहे आणि त्यामुळे लगेच मेल पोचलेला आहे.
माल चोरी करणारा दोषी तुम्ही म्हणला, तिथं पण दोषीच आहे. विश्वस्तांकडनं अजून पत्र आलेलं नाहीये, त्यामुळे विश्वस्तांनी सुद्धा या व्यवहार रद्द करावा.
आता याच्यामध्ये साहेब यांनी बी हा मुद्दा घेतलेला आहे आणि त्यामुळे आता याच्या पुढे कुठली ताकद एकदा जर गृह खात्याचे आमचे मंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुणे कमिशनरला एक फोन केला तर 5व्या मिनिटाला सगळे संचालक इथं उभे राहतील लाईनी. ही सगळी यंत्रणा आपल्या जवळ आहे, म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचे बी मनापासून आभार मानतो मी. संचालक इथं पळत येतील फक्त एक फोन केला तर काय त्याच्यामध्ये आता मला शंका वाटत नाही. पण मला शिंदे साहेबांनी सांगितलंय
याच्यातही पुण्याच्या खासदारांनी पुढाकार घ्यावा का?
नाही ना, आता कोणी घेऊ नका, आता घेतला घेणाऱ्यांनी त्यांनी आता कोणी घेऊ नये आणि तेवढी काळजी त्यांनी स्वतःची करावी. आता पुढचं काय आपल्या जीवनात काय होणार आहे ते आता त्यांनी त्यांच्या जीवनाची काळजी करावी. कारण जे स्वप्न 4000 कोटीतलं इथलं बघितलं होतं त्यातले किती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे हे स्वप्न त्यांचं धुळीस मिळेल. पण आता मला त्यांच्यावर बोलायचं नाही, कारण शिंदे साहेबांनी काल सांगितलं की हा तोडगा निघणार आहे.
पण माझं युद्ध हे संपलेलं नाही आहे. वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढणार आणि चुकीची लोक कुठल्याही पक्षात असू तर त्याच्याबद्दल मला जे पुणेकर आवाज देतील त्या पद्धतीने करणार आहे. आता माझा मोर्चा थोड्या दिवसांनी लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला विनंती आहे, माझं चुकीचं असेल तर मला तुम्ही हळूच सांगा, पण लोकमान्य नगरमध्ये पोहोचणार आहे आणि तिथली डेव्हलपमेंट आता कोणी स्वप्न बघितलंय स्वतःसाठी का जनतेसाठी त्याचाही पोलखोल करणार आहे. आज मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. हा विषय आता बऱ्यापैकी पहिला अंक संपला, दुसऱ्या अंकात आपण पोहोचलोय, तिसरा अंक 1 तारखेपासून चालू आहे आणि तो पण घायवळांना कुठपर्यंत आणलंय त्याच्या अजून जरा माझं लक्ष नाही, पण घायवळांना कोणी कोणी पाठवलं आणि कोणी कोणी आणलंय त्याच्यावर माझा अभ्यास चालू आहे. आणि अजूनही कोणाला जर खुमखुमी असेल आणि माझ्या विरुद्ध वैयक्तिक टीका करायची तर मला खुलं आव्हान आहे की आता तुम्ही माझ्याशी लढाच, आणि शेवटी आता मी योगींचा आशीर्वादच घेतलेला आहे आणि आता लढणारा कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख आहे ती करणार आहे. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो की आपण बोलत राहू आणि बोलता बोलता आपण समाजाच्या हितासाठी जे काम केलं ते मला जे आशीर्वाद दिले ते आशीर्वाद तुम्हाला बी परमेश्वराने दिलेत, कारण पुणेकरांना त्यांनी आशीर्वाद दिलेत. आणि ते जे तळतळून जे बोलत होते परवा की तुम्हाला सत्यानाश हो, तर मी त्यांना परत एकदा उपदेश करणार आहे, ज्यांनी ज्यांनी केलं की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं, त्यांच्या मुलाबाळांनी काय केलं, तर ते तुम्ही जे आशीर्वाद तुम्ही जे शाप दिलाय तो शाप मागं घ्यावा. ते मी 1 तारखेला त्यांच्याशी विनंती करून बोलणार आहे की त्यांच्या कुटुंबांनी काय केलं नाही, हे चोर निघलेत, पण कुटुंबातल्या लोकांनी काय केलं नाही, त्यांची मुलं बाळं जी आहेत ही सुखी राहिली पाहिजे. कारण शेवटी मला माहिती आहे की एखाद्या व्यक्तीवर किती अन्याय कोणी चुकीचा केला असेल तर ते भोगतोय मी सध्या, पण त्याच्यावर आपण नंतर चर्चा करायचीच आहे. पण मी त्यांना परत उपदेश करणार आहे की मोहोळ असतील, माझी लढाई मोहोळांची नाही पण त्यांच्या कुटुंबाची नाही, पण त्यांना जे त्यांचे असे सगळे जे ह्याच्यामध्ये आहेत, तर त्यांना जो शाप त्यांनी दिलेला आहे तो त्यांनी माघारी घ्यावा, त्यांना मी याचना करणार आहे आणि 1 तारखेनंतर तो माझा कार्यक्रम चालू होणार.
या प्रकरणातला तुमचा जो आरोप सातत्याने मुरलीधर मोहोळ यांच्यावर होता, तुमच्यातला वाद आता संपलाय.
2 दिवस शिंदे साहेब म्हटले 2 दिवस आहे ना.